हसणं होईल सोपं, जीवन होईल खास. पलूस आणि परिसरातील नागरिकांच्या आता दाताच्या उपचारासाठी सांगली, कोल्हापूर, पुणे, मुंबईची धावपळ थांबणार. पलूस शहरातील एकमेव अत्याधुनिक दातांचा दवाखाना, जिथे सिंगल व्हिजिट रूट कॅनल ट्रीटमेंटसह दातांच्या सर्व समस्यावर खात्रीशीर उपचार. डॉक्टर प्रणव सचिन सुतार यांचे Smile Studio Multi Speciality Dental Clinic, Bhosale Plaza, New S T stand समोर, पलूस. अपॉइंटमेंटसाठी संपर्क बहात्तर बहात्तर ब्याऐंशी बहात्तर सत्तावीस आणि सत्याऐंशी त्र्याण्णव पंच्याहत्तर सोळा पंचवीस. बुर्लीत ग्रामदैवत पीर सौदागर बाबा उरूस एकोणतीस जानेवारीपासून. बुर्ली गावचे ग्रामदैवत पीर सौदागर बाबा यांच्या वार्षिक उरसास आज पारंपरिक पद्धतीने नारळ फोडून भक्तिमय वातावरणास सुरुवात करण्यात आली. गावातील हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक असलेल्या या उरसासाठी संपूर्ण गावात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. उरसाच्या प्रारंभी नारळ फोडण्याचा धार्मिक विधी पार पाडण्यात आला. यावेळी उपसरपंच उमेश पाटील, संतोष पाटील, अर्जुन पाटील, नारायण पाटील, पोलीस पाटील सचिन सुतार, सुरेश मुजावर, पुकार मुजावर, सलमान इनामदार, अस्लम इनामदार आदी मान्यवर उपस्थित होते. सर्व मान्यवरांनी पीर सौदागर बाबा यांचे दर्शन घेऊन गावाच्या सुखसमृद्धीची प्रार्थना केली. पीर सौदागर बाबा यांच्या उरूस दरवर्षी मोठ्या श्रद्धेने साजरा केला जात असून या निमित्ताने बुर्ली गावात धार्मिक, सामाजिक आणि सांस्कृतिक ऐक्याचे दर्शन घडते. उरूस काळात परिसरातील भाविक मोठ्या संख्येने दर्शनासाठी उपस्थित राहतात. पीर सौदागर बाबा उरूस कार्यक्रम पुढीलप्रमाणे: गुरुवार दिनांक एकोणतीस जानेवारी मंडप उभारणी, शुक्रवार दिनांक तीस जानेवारी गंधरात्र, शनिवार दिनांक एकतीस जानेवारी नैवेद्य रोजा, रविवार दिनांक एक जानेवारी खेळणे समारोप. उरूस काळात भाविकांसाठी दर्शन, नैवेद्य तसेच विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. ग्रामस्थांनी व भाविकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून पीर सौदागर बाबा यांच्या उरसाचा लाभ घ्यावा, असे आवाहन उरूस कमिटी व ग्रामस्थांच्या वतीनं करण्यात आलं आहे.